नमस्कार, दंडवत. sugranicha khopa या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आज आपण रेसिपी करणार आहोत. तुम्हाला मी दाखवते पुढचं काय आपली रेसिपी आहे ती. चला तर मग आता मी आणलं आहे एक लिटर, दोन लिटर आणि हे तीन लिटर, असं आपण हे तीन लिटर दुधाची आज बासुंदी बनवणार आहोत.
माझी पोरगी आली होती ना.
बोल. पातेलं धुवून घेतलं. धुवून घेतल्यावर कसं आहे, नाही जरी धुतलं तरी चांगलं स्वच्छ असलं तरी पाणी थोडं टाकूनच घ्यावं, म्हणजे बासुंदी खाली लागत नाही.
भाऊ भाऊ पण आम्ही पोरी नाही का?
म्हशीचं दूध आणलंय मी, फुल क्रीम आणलंय
मावसा मम्मीचा वेगळा आहे, आम्ही
आणि बासुंदी म्हशीच्या दुधाची लवकर होते पण
मामा
आणि खायला पण चांगलीच लागते.
आई आजी काय करते? आई आजी तुम्ही घेऊन जा.
आता या दोन पिशव्या टाकल्या, दोन लिटर, आणि आता ही तिसरी पिशवी टाकणार आहे.
आई आजीला तुम्ही घेऊन जा.
तीन पिशव्या आणल्या एक एक लिटरच्या. इथे आपल्या घराजवळ डेअरी आहे, डेअरीवरून आणलं. आणि जाड बुडाचं पातेलं घेतलं पितळाचं. माझ्याकडे खूप सारे मोठे मोठे पातेले आहेत पितळाचे, त्याच्यातलं हे सगळ्यात छोटं घेतलं. आता एवढी आटली आहे आपली बासुंदी आणि तिला अजून आटवणार आहे मी, पण तोपर्यंत ह्या वस्तू शिजायला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून मी आता हे बदामाचे काप टाकते, हे काजूचे टाकते आणि चारोळ्या टाकते. या चारोळ्या टाकते. आता हे मिल्क पावडर आहे एक कप. हे आपण जास्त लवकर बास दूध पावडर घेतली आपण एक कप आणि त्याच्यामध्ये हे गार दूध टाकायचं आहे, गरम नाही, गार, आणि मिक्स करून घेऊ आपण.
अजून आटवायची आहे आपल्याला, पण याची चवही चांगली येते बासुंदीला आणि लवकर आटते. जवळजवळ आपलं आता अर्ध दूध आटलेलंच आहे, अर्ध दूध कमी झालं आहे आपलं, तरी पण आता हे टाकून घेऊ. आपल्याला बासुंदी करायची आहे ना, मग चांगलीच करावी असं वाटतं मला. तुम्ही जर का अशा पद्धतीने बासुंदी केली तर खूपच छान होते. हॉटेलला बाजू म्हणजे बाजारातनं बासुंदी आणायचं कामच नाही किंवा हॉटेलला पण बासुंदी खायला जायचं कामच नाही. घरीच इतकी सुंदर होते ना बासुंदी. आणि माझ्याकडे आता हे नाही आहे, केशर नाही आहे, तर केशरच्या दोन चार काड्या जरी टाकल्या ना आपण तर अजून सुंदर असा रंग येतो. मी तुम्हाला आटवल्यावर दाखवेलच, अजून मला थोडं आटवायचंच आहे. मला घट्ट बासुंदी आवडते म्हणून मी आता विलायची पावडर टाकते. विलायची पावडर टाकते आणि मी याचीच या जशी ही बासुंदी आहे ना उन्हाळ्यामध्ये याच्याच कुल्फ्या तयार करते घरच्या घरी, आणि कुल्फ्या तर खायला खूपच चविष्ट लागतात. बाजारातनं आणण्याचं काही कारण नाही आणि खूपच महागड्या आणि त्या कशा परिस्थितीत बनवलेल्या असतात आपल्याला काही एक माहिती नसतं. तिथलं पाणी, वातावरण, दूध ते काय मिक्स करता ते आपल्याला काहीच माहिती नसतं. म्हणून आपण असं बासुंदी तयार करून जर का कुल्फ्या केल्या मोड आणून कुल्फीचा तर खूपच सुंदर. आणि उन्हाळ्यात मी तुम्हाला उन्हाळ्यात म्हणजे थोडा दिवस थोडं गरम व्हायला लागलं की तुम्हाला दाखवेलच. चला तर मग अजून आटवून घेऊ आपण. मी पावडर करून ठेवलेली होती विलायचीची, तर मी ती वापरली. जर का तुमच्याकडे नसेल ना तर वेलदोडे आणायचा. ही पावडरसुद्धा वेलदोड्याचीच आहे. तर वेलदोडे आणायचे आणि ते साखरबरोबर मिक्सरमध्ये बारीक करून आणि चाळणीने चाळून जो काही चोथा असतो वरची साल ती राहून जाते आणि खाली साखर आणि वेलदोड्याची पावडर पडून जाते आणि ती खूपच सुंदर आणि खूप चविष्ट. आणि वेलदोड्याचं ओरिजिनल असल्यामुळे त्याचा जास्त सुगंध येतो. आपली आलं किसण्याची किसणी आहे, याच्यातच मी थोडी जायफळ किसून आणि टाकते. याची स्वतः चव आहे अजून आपण टाकूया इथे.
ही बासुंदी बनवली आहे आपली आणि पूर्ण झाली आता ही प्रक्रिया बासुंदी बनवण्याची. ही आपण ब बनवून घेतली ही बासुंदी आणि पूर्ण प्रक्रिया झाली. आता तुम्हाला मी शेवटी दाखवते रेसिपी. आणि तीन लिटर दूध होतं, तुमच्या समोरच टाकलं होतं मी तीन लिटर दूध. आणि मी जेव्हा स्वयंपाकाला लागली तेव्हा एक शेगडीवर दूधच ठेवलं होतं पूर्ण वेळ स्वयंपाक होईपर्यंत. आणि मग ते तरी कमीत कमी दोन तास लागले असतील आटवायला. तर एवढंच दूध राहिलं आहे, तीन एवढंच राहिलं आहे. आणि खूपच वेळ जास्त का लागला की आपण मंद गॅसवर वाट म्हणजे आटवलं. मंद गॅस होता, आपण जास्त मोठा गॅस लावलाच नाही. तुम्हाला आता दाखवते मी किती घट्ट झाली. आपण फ्रीजमध्ये कुठेच ठेवली नाही, आत्ताच बनवली, अजून गरमच आहे ती, तोपर्यंतच दाखवली मी तू दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती घट्ट झाली बघा, एवढी घट्ट झाली आहे बासुंदी. ती हे वा वाफा निघताय, तुम्हाला दिसतच असतील, वाफा निघताय, एवढी गरम आहे. आणि थंड झाल्यावर एकदा परत तुम्हाला अजून दाखवेल. अशी झाली तर आपली आजची बासुंदी.